हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही आहे एक रानभाजी, ती बहुतांश लोकांना माहीत नसते, ही डोंगर भागामध्ये जास्त भेटते. तर महाबळेश्वर वगैरे साईड आहे ना, त्या साईडलाही जास्त प्रमाणात भेटते. तर गावाकडची जी राहणारी लोकं आहेत ते बघा अगदी फिट असतात आणि त्या अशा प्रकारच्या रानभाज्या बऱ्याचशा ज्या सीजनल असतात त्या खातात, त्यामुळे त्यांची प्रकृती पण खूप छान अगदी उत्तम अशी असते. तर मी आज हीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर याला चिचुरटे बोलतात आणि ह्याचं झाड असतं ते अगदी वांग्याच्या झाडासारखं छोटंसं असतं आणि त्याला फुले पण साधारणतः वांग्याच्या फुलांसारखीच असतात, साईज छोटी असते आणि याच्यामध्ये बी वगैरे पण वांग्यासारखंच असतं, फक्त कारल्या इतपत कडू असतं ते. तर आज आपण त्याची भाजी बनवणार आहोत. तर प्रथम मी त्या चिचुरट्यांचे सगळे देठ काढून घेतलेत, ते धुवून घेतलेत स्वच्छ आणि त्यानंतर हे मीडियम साईजचे चार कांदे आहेत ते बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा थोडा आपण जास्त वापरणार आहोत. तर आता पहिल्यांदा आपण हे लोखंडी तव्यामध्ये चिचुरटे अगदी खरपूस होईपर्यंत असे भाजून घेणार आहोत. तर तेल वगैरे आपण काही एक घातलेलं नाही आहे आणि त्याला डाग लागायला लागले की नंतर आपण ते तव्यामध्येच मॅश करून घेणार आहोत. तर मी मॅशरने मॅश केलं आहे ते बघू शकता. तर आता ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर हे असं मॅश केल्यानंतर त्याची टेस्ट छान लागते आणि असं कचकच वगैरे लागत नाही, शिजलं जातं ते आतपर्यंत, कारण आपण पाणी वगैरे काही वापरत नाही त्यासाठी. तर आता त्यानंतर त्याच तव्यामध्ये आपण कांदा भाजून घेणार आहोत. तर मी त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता अगदी तांबूस होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. तर साधारणतः एक पाच मिनटं लागतात कांदा हा मऊ व्हायला आणि पूर्णपणे भाजला जायला. तर आता हळूहळू आपल्या कांद्याला रंग यायला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही, तेलही कांद्यापासून वेगळं व्हायला लागले. तर आता त्यामध्ये मी घातलेले आहे अर्धा चमचा हळद आणि हे दीड चमचा कांदा लसूण मसाला. तर हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जो कोणता मसाला यूज करत असाल तो किंवा मिरची पावडर घातली तरीही चालू शकते. आणि आता हळद आणि मसाला आपण कांद्यासोबत परतवून घेणार आहोत. ते छान परतलं की नंतर हे वाटलेले चिचुरटे घालणार आहोत.
आणि आता आपल्याला हे अगदी दहा मिनटं तरी लागतात आता हे परतवून घ्यायला. अगदी कुरकुरीत होऊन द्यायचे कांदा आणि चिचुरटे. अगदी खरपूस भाजले की नंतर त्याचा कडवटपणा थोडाफार असा कमी होतो. तर त्यानंतर घालूयात आपण हे चवीनुसार मीठ. तर बघू शकता आता बऱ्यापैकी आपलं चिचुरटं रेडी झालेलं आहे. तर अगदी थोडाफार काळपट होईपर्यंत आपल्याला ते आणि एक सलग परतवायचं आहे, म्हणजे ते करपत नाही. तर खूप छान अशी रेसिपी आहे आणि औषधी तर गुणधर्म त्याचे एवढे आहेत की पित्तासाठी खूप उपयुक्त आहे, म्हणजे पित्त कमी होतं त्याने. तर एकदा नक्की ट्राय करा. कुठे मार्केटमध्ये वगैरे जर भेटली ही भाजी तर नक्की घेऊन या आणि ट्राय करा. तर ही चिचुरट्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.